आज वटपौर्णिमा आहे. आजपासनं आपल्या पतीची प्रगती व्हावी, धनप्राप्ती व्हावी, आपलं अखंड सौभाग्य राहावं, आपलं आरोग्य चांगलं राहावं, आपल्या पतीचं आरोग्य चांगलं राहावं, आपल्या घरामध्ये कधीही धनाची कमी पडू नये म्हणून वटपौर्णिमेची दिवशी वडांची पूजा करायची असते. वडांची तर पूजा करायचीच असते, त्याचबरोबर घरामध्ये आपल्याला काही सेवा पण करायच्या असतात. वडाची पूजा तुमच्या पद्धतीने तुम्ही तुमच्या रीतिरिवाजेप्रमाणे करू शकता, पण घरामध्ये आपल्याला हे 3 दिवस हे व्रत करायचं असतं. 3 दिवस जमत असेल तर तुम्ही व्रत करू शकता, म्हणजे एक टाईम अन्न घेऊन तुम्ही हे व्रत करू शकता आणि 3 दिवस आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. तर ह्या कोणत्या सेवा आहेत ते आता आपण जाणून घेणार आहोत. बघा, एक नित्य ग्रंथ पुस्तक आहे, त्याच्यामध्ये हा मंत्र आहे, देहिम सौभाग्य आरोग्य देहिम देहिम मे परम सुखम रूपम देहिम जयम देही यशो देही दिशो जहिम. हा मंत्र आहे. हा सौभाग्यकारक आरोग्यकारक हा मंत्र आहे. तर ह्या मंत्राचं संपुटिक लावून आपल्याला दुर्गा सप्तशतीचे 9 पाठ करायचे आहे. संपुटिक म्हणजे आपल्या दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये हा मंत्र दिलेला आहे. देवीचे जे 5 मंत्र दिलेले आहेत तिथं ते पहिल्याच वरती हा मंत्र आहे आणि दुर्गा सप्तशतीचे प्रत्येक श्लोक म्हणायचा आहे आणि त्या श्लोकाच्या मागे देहिम सौभाग्य आरोग्यम देहिम मेम परम सुखम रूपम देही जयम देही दिशो देहिम दिशो जहिम असं म्हणून प्रत्येक श्लोकाच्या श्लोक संपलं की हा मंत्र म्हणायचा आहे आणि दुसरा श्लोक म्हणायचा आहे, हा मंत्र म्हणायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही जेवढं जमत असेल तर करा. 9 पाठ जमत नसेल 3 दिवसामध्ये तर तुम्ही एक पाठ तर आवर्जून करा. आपलं आरोग्य चांगलं, आपल्या पतीची भरभराट व्हावं, पतीची प्रगती व्हावं, पतीला कोणत्याही कामामध्ये अडथळे येऊ नये म्हणून हे ते व्रत हे पतीसाठी व्रत केलं जातं. हे पतीची प्रगतीसाठी व्रत केलं जातं. पतीचं आरोग्य आयुष्य वाढावं म्हणून हे व्रत केलं जातं. आपण अखंड सौभाग्य म्हणजे आपल्या पतीचं आयुष्य वाढावं तरच आपलं अखंड सौभाग्य राहतं. म्हणून आपलं अखंड सौभाग्य राहावं, पतीचं आयुष्य वाढावं म्हणून हे 3 दिवस वटपौर्णिमेचं व्रत करायचं असतं आणि घरामध्ये ह्या सेवा करायच्या असतात. जर आपल्याला ही सेवा करायला जमत नसेल तर आपलं सौभाग्यकारकसुद्धा मंत्र आहे. तो मंत्र कोणता आहे मी सांगते. जर तुम्हाला हे मंत्र तुमच्या नित्यग्रंथ तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही <clears throat> गुगलवरती सर्च करू शकता. म्हणजे देवीचे 5 मंत्र असं सर्च केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल. आणि सौभाग्यकारक मंत्र असा आहे. ह्या मंत्राचं पण दररोज हे 3 दिवस दररोज 108 वेळेस हा मंत्र जरी जप केला तरीही आपल्या पतीची प्रगती होईल, आपलं अखंड सौभाग्य राहील. आणि ह्या 3 दिवसामध्ये तर म्हणायचंच आहे, पण दररोजसुद्धा आपण 16 वेळेस किंवा 108 वेळेस ह्या मंत्राचा जप केला तर आपलं पतीचं आरोग्य चांगलं राहतं, पतीचं <clears throat> प्रगती होते आणि आपलं अखंड सौभाग्य टिकून राहतं. तर हा मंत्र सौभाग्यकार वर्धन मंत्र आहे. ओम ह्रीं कपालिनी कुलकुंडलिनी मे सिद्ध देहिम भाग्यम देहिम देहिम स्वाहा. हा मंत्र बघा, तुम्हाला मी सांगते, जर तुम्हाला हा मंत्र कळत नसेल तर तुम्ही सौभाग्यवर्धक मंत्र असं म्हणून तुम्ही गुगलवर सर्च करा. तर अजून एकदा मी सांगते हा मंत्र, ओम ह्रीं कपालिनी कुलकुंडलिनी मे सिद्धी देहिम भाग्यम देहिम देहिम स्वाहा. ओम ह्रीं कपालिनी कुलकुंडलिनी मे सिद्धिम देहि भाग्य देहिम देहिम स्वाहा. हा मंत्र आहे. हा आपलं सौभाग्यधारक वर्धक मंत्र आहे. हा मंत्र आपल्याला ह्या 3 दिवसाच्या व्रतामध्ये तर यथाशक्ती जास्तीत जास्त 11 माळी करा, 21 माळी करा, 51 माळी करा, किंवा तुम्ही दररोज ह्या मंत्राचं जास्तीत जास्त जप करायचं बघा. शक्य तेवढं जास्त होईल तेवढं जप करा आपल्या पतीच्या प्रगतीसाठी, अखंड सौभाग्यासाठी, या पतीचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी. तर हे व्रत आपल्या पतीच्या आरोग्यासाठी महिलांनी केले जातात. आपण जर वटपौर्णिमा वडांची झाडांची पूजा करत असतो, वडांच्या झाडाची विधिवत पूजा करत असतो, कारण हे त्याचं रिझन कारणच हे आहे की वट सावित्री पौर्णिमा म्हणतात. म्हणजे ह्याच दिवशी सावित्री देवीने आपल्या पतीचं यमराजाकडून प्राण मागून आणलं होतं, म्हणून त्या आणि त्या त्या दिवशी पौर्णिमा होती आणि ह्या वडाच्या झाडाखालीच यमराजाने सत्यवानचं प्राण सावित्रीला देऊन गेले होते, म्हणजे त्याचं जीवनदान त्याला दिले होते, म्हणून महत्त्व आहे. त्यापासून ह्या पौर्णिमेला आपल्या पतीच्या प्राणासाठी चांगलं आरोग्य राहावं, मग पती आपलं अखंड सौभाग्य राहावं, पतीचं आयुष्य वाढावं, म्हणून ह्या वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा करण्याची प्रथा आहे. आणि वडाची पूजा आपण करायचीच आहे, पण घरामध्ये ह्या सेवा पण आपल्याला करायच्या असतात. आपण वर्षातून एकदाच पतीसाठी करायची का सेवा, तर नाही, दररोज आपल्या पतीसाठी आपण थोडं तरी एक 5-10 मिनटं तरी आपण हा मंत्र म्हणून आपल्या पतीच्या आरोग्यासाठी आणि पतीची प्रगती व्हावी म्हणून आपण ही सेवा करायची आहे. तुम्ही कधीही करा, सकाळी करा, संध्याकाळी काळी करा, वेळेनुसार, वेळेचं काहीच बंधन नाही. आणि नियम बसायला आसन लागतं, समोर देवीचं फोटो आणि एक तुपाचा चांगला दिवा लावायचा आहे आणि एक छानशी अशी सुगंधित एक अगरबत्ती लावायची आहे आणि देवाकडे तोंड करून आपल्या आसनावर बसायचं आहे आणि माळ घ्यायची आहे. माळ कोणतीही माळ घेऊ शकता, तुळशीची माळ घेतली तरी चालेल, रुद्राक्षी घेतली तरीही पण चालेल. तर अशा प्रकारे माळ घेऊन आपण आपल्या पतीच्यासाठी ही सेवा आपल्याला करायची आहे. तर ही आपल्या पतीच्याविषयी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकनचं बटन दाबून ऑलवर क्लिक करून ठेवा, म्हणजे अशीच माहिती येईल.